ती आता इतक्या सुखात, आनंदात, इतक्या सेफ हँडमध्ये जाणार आहे, इतक्या इतका चांगला नवरा तिला मिळणार आहे, याचा आनंद शब्दात सांगण्यासारखा नाही. वराती आठवतात मला लालबाग परळमधल्या, कोणाचंही लग्न असलं की जाऊन नाचायचं वगैरे, ते सगळं आठवत आहे.
मी आता सुद्धा नाचली आहे.
सार्थक आणि आनंदीच्या लग्नाला या, नक्की या, तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मन धागा धागा जोडत नवा या मालिकेत आता आनंदी सार्थकचं लग्न होत आहे आणि आज संगीत सोहळा आहे. आई बाबा माझ्यासोबत आहेत, कसे आहात?
मस्त मजेत, आनंदात, खुश, जल्लोष.
खरंच खूप आनंदात आहोत, खूप मजेत आहोत आणि खूप आनंद होतोय की आमची आनंदी फायनली सुखात संसार करणार.
फायनली आता सगळे अं, जे काही संकट होती, जे काही अडथळे होते ते पार करून आता लग्न होतंय.
हो,
कसा आहे हा माहोल, काय सांगाल?
हा खूप आनंदाचा माहोल आहे. म्हणजे असं खूप खडतर प्रवास करून एक असा छान निसर्गरम्य वातावरणात आपण जातो ना, पावसाळा आणि असं छान तसा काहीतरी फील आहे खूप. आणि आपली मुलगी, आपलं लेकरू, आपल्या पोटचा गोळा, ज्याच्यावर आपलं खूप प्रेम असतं, आणि ती आता इतक्या सुखात, आनंदात, इतक्या सेफ हँडमध्ये जाणार आहे, इतक्या इतका चांगला नवरा तिला मिळणार आहे, याचा आनंद शब्दात सांगण्यासारखा नाही. म्हणजे खूप खूप सुखात आहे आम्ही, आम्ही खूप मजेत, खूप आनंद होत आहे.
बरं, आता संगीताची जोरदार तयारी सुरू आहे. सेटवर डान्स बसवलेले आहेत. डान्स कोणता असणार आहे, तुमचा डान्स काय असणार आहे, काय सांगाल? इकडे देते मी माईक.
सांगायचं
<laughs> सांगा.
म्हणजे आमच्या लीना मनोजचाच आग्रह होता की आम्ही त्यांच्या डान्समध्ये असायला पाहिजे, म्हणून आम्ही करतोय.
हा, आमचा एक फॅमिली डान्स आहे.
फॅमिली डान्स आहे, त्याची रिहर्सल आहे. म्हणजे हा सगळ्या लग्नाचा घाट आहे, ही सगळी कामं करता करता आम्हाला त्याची रिहर्सल पण करायची आहे, त्यामुळे खूप मजा येते.
हो,
आम्ही आयुष्यात आधी पूर्वी केलं नव्हतं, आज मुलं नवीन नवीन शोध काढतात आणि मुलांबरोबर करायला मिळतं, त्याचा खूप आनंद आहे.
बरं, दोघांना पण मी विचारेन की पर्सनल लाईफ मध्ये डान्स आता तुम्ही शेवटचा कधी केला होता आणि आता ते आधीचे शाळेतले दिवस आठवत आहेत का, स्टेजवर एकत्र डान्स करायचे वगैरे ते दिवस?
शाळेतले दिवस आठवतात, वराती आठवतात मला लालबाग परळमधल्या, कोणाचंही लग्न असलं की जाऊन नाचायचं वगैरे, ते सगळं आठवत आहे.
मी आता सुद्धा नाचली आहे.
हो,
म्हणजे मी आता एका मीरा रोडला गेले होते आणि माझी मैत्रीण आहे प्रिया मराठे, तर आम्ही खूप दिवसांनी भेटलो आणि अशा गप्पा मारत होतो आणि समोरून लग्नाची वरात जात होती. आम्हाला आमचे जुने दिवस आठवले जेव्हा आम्ही ह्याच्या आधीची सिरियल करायचो आणि दोघी चक्क बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना असे नाचत होतो फुलटू.
हा. आणि आत्ता लेटेस्ट आम्ही स्टार प्रवाहाच्याच दिवाळी इव्हेंट मध्ये तुझी चाल तुरु तुरु उडती केस भूर या गाण्यावर आम्ही नाचलोय.
इव्हेंट मध्ये आम्ही दोघंही नाचलोय. तुरु तुरु उडते
आणि आत्ता लग्नात.
आणि मी खरंच सांगते, मला म्हणजे स्टार प्रवाहाचे खरंच मी आभार मानते, कारण ज्या गोष्टी मागे सरून गेल्या होत्या त्या परत आम्हाला करायला मिळतात, नव्याने करायला मिळतात आणि अं, आम्हाला कळतं की नाही आम्ही अजूनही इंटॅक्ट आहोत, बॉडी आमची अजूनही अलाइंड आहे.
हा हो, स्टार प्रवाहाने ते केलं, म्हणजे इतक्या वर्षानंतर पुन्हा नाचवलं आणि सगळे ते जुने दिवस आणि सगळं आठवलं.
<laughs> हो.
तर thank you star प्रवाह.
बरं, तुमच्या दोघांच्या पण लग्नातल्या आठवणी आठवत आहेत का? म्हणजे आता तुम्ही म्हणालात की वरातीतला डान्स किंवा दुसऱ्यांचं काही लग्न असेल तिकडच्या काही आठवणी आठवत आहेत?
हा. हा, हा, हा.
हा, म्हणजे सगळीच लग्न आठवतात, आपलं स्वतःच तर आठवतंयच आठवतंय, पण इतर सगळी जी लग्न आहेत घरातली, मित्रांची, नात्यातली, तर ती सगळीच आठवतात. त्यातल्या गमती अशा एक फ्लॅश फ्लॅशेस जात आहेत असे डोळ्यासमोरून, एक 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 गंमत.
एक गंमत कोणती तरी अशी?
खूप गमती आहेत. म्हणजे हळदी हळद असते तर हळदीमध्ये आमच्याकडे धिंगाणा घालतात, म्हणजे होळीसारखं वगैरे खेळतात, इतकं धिंगाणा घालतात. मग पुरुष बायकांना हळद लावतात आणि कपडे वगैरे बघत नाही. आणि एकदा एका कॅमेरामॅनच्या शूट करणाऱ्या कॅमेरामॅनच्या हळदी वगैरे फेकताना त्याच्या लेन्सवर गेली आणि मग त्याच्यानंतर बाप रे तो इतका वैतागलेला, पण तिने काही ते मनावर घेतलं ना. तर सगळा असा खूप गमतीशीर प्रसंग होता. आणि त्या आणखीन एक प्रसंग असा आठवते मला, माझ्या भावाचं लग्न होतं, लहान भावाचं लग्न होतं लालबागला, आणि मंगलाष्टक सुरू होत्या आणि असंच कॅमेरामन होता, इथे लग्न, इथे अंतरपाट आणि तिथे कॅमेरामन, तिकडनं एक कॅमेरामन आणि असं असं सगळं चालू होतं त्यांचं शूट करणं. आणि ते करता करता ते मंगलाष्टक, भटजी मंगलाष्टक म्हणत होते, त्यांच्या हातात माईक, एका हातात माईक, एका हातात अक्षदा, आणि ते मंगलाष्टक म्हणत होते. ते मध्ये मध्ये असं बघत होते, त्रासी काय रे, त्यांचं चाललं होतं. शेवटचं मंगलाष्टक झाले तसं, रांडेच्या शिंच्या तो फोकस माझ्या इथे धरलाय, तापलं सगळं, तुला अक्कल नाही का, किती वेळ मी असं असं सांगतोय, मंगलाष्टक करतोय, मला बोलताही येईना. असे सगळे असे खूप काही प्रसंग आहे लग्नातले.
हा कमाल होता किस्सा बाय.
हो, हा घडलेला किस्सा आहे बाबा.
म्हणजे आता सगळ्या आठवणी ताज्या होतात जेव्हा आपण हे सगळं बघतो तेव्हा.
हो,
तुमची एखादी काही स्पेशल आठवण आहे का?
नाही, माझी लग्नाची स्पेशलच आठवण आहे. माझं लग्नच खूप स्पेशल झालं, कारण अं, आमचं लव्ह मॅरेज आहे, घरी कळलं आणि अं, मग हा <laughs> ह्याच्या मित्राशी माझं लग्न झालं तेव्हा आमचे जुने दिवस.
माझ्यामुळे झालं ते पण. हा, म्हणजे ही आमच्या गावचं गावचं नाटक करत होती आणि माझा मित्र होता तो, हिचा नवरा.
हा, आणि मग त्या ठिकाणी आम्ही दोघं भेटलो, मनीष आणि मी, आणि मग तिकडे आम्ही आमचं जुळलं <laughs> आणि मग आम्ही एक <laughs>
हा, जुळलं, छत्तीस गुण जुळले, छत्तीस सगळेच्या सगळे.
आणि thanks to Ramesh, त्यांनी मला त्याच्या गावाला नेलं होतं. <laughs> आणि मग हा योगा योग आहे.
हा योगायोग असतो.
आणि लग्न म्हणजे आमचं खूप घाईघाईत झालं की ठरवलं आणि मग माझे शोज लाग मी नाटक करत होते आणि माझे शोज लागले होते. फेब्रुवारीत आमचं लग्न होतं आणि एकच तारीख होती माझ्याकडे, चार फेब्रुवारी. बाकी अख्खा महिना माझा बुक होता. तर सगळ्यांनी ठरवलं की त्याच दिवशी लग्न करायचं. माझी हळद आम्ही नागपूरच्या हॉटेलमध्ये केली आहे. म्हणजे आम्ही हळद मेहंदी वगैरे माझ्या मैत्रिणी काढत होत्या आणि हॉटेलवाला आला आणि म्हणाले, आम्ही म्हणजे ती लोक हळद मागायला कशाला काय, तर त्यांनी हॉटेलवाल्यांनी चक्क बँड मागवला होता आणि आम्ही हळद खेळलो. म्हणजे माझी हळद अशी लोकांनी साजरी केली आहे.
वा वा.
आणि मग दुसऱ्या दिवशी मी लग्नाला आले, तर लग्नाच्या दिवशी मी डायरेक्ट त्याच्या घरी गेले. त्यामुळे त्यांनी सांगितलं नाही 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 इथे नाही यायचं तू, कारण आम्ही लिव्ह इन मध्ये होतो, तर आता इथे नाही यायचं, तू डायरेक्ट हॉलवर ये. म्हणजे असं खूप धामधुमीत आणि गडबडीत माझं लग्न झालेलं आहे.
खरंच खूप छान छान किस्से आहेत यांच्याकडे आणि मला खरंच मज्जा आली. बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
सार्थक आणि आनंदीच्या लग्नाला या, नक्की या, तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण आहे.
आणि जावयाचं एका शब्दात कौतुक करायचं असेल तर काय?
आदर्श पती, आदर्श पुत्र, आदर्श जावई.
खूप चांगला माणूस.
आणि तो खरोखरच म्हणजे अभिषेक म्हणून पण त्याच्याबरोबर वावरत असताना तो तितकाच गोड आहे, तो तो तितकाच गोड आहे.
नाही नाही हे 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 नाही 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 पण आमची आनंदी,
आहे आनंदी हे तर पिल्लूच आहे माझं.
माझी दिव्या तर पिल्लू आहे.
हे म्हणजे
जा तिकडे, ही नाही.
मला अभिनय करायची गरज लागली नाही. आनंदी बरोबर माझी इतकी वेवलेंथ जुळली आणि म्हणजे बायका रड रडत नसतील इतका आनंदीच्या बाबतीत प्रत्येक गोष्टीत मी रडत असायचो. मला खूप वाईट वाटायचं आणि खूप प्रेम असलेलं.
आता पण रडेल तो.
नको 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 नको.
हा, आता बोलताना सुद्धा मी रडू शकतो इतकं माझं म्हणजे आमचं खूप असं.
काय नाही, त्यांच्या त्यांच्या डोळ्यात नळ लावले ते कधी रडतात.
नाही,
हे हे राजूताईचं वाक्य आहे.
अक्षरशः अजिबात अजिबात ग्लीच घेत नाही.
हे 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 बघा, अशी पाठीमागे अशी टिंगल करतात हे असे.
रडायचं म्हणजे गळा गळा गळा
अजिबात नाही, पण नाही.
इथे इकडे बहुतेक टॅबला आहे असं असं करून इकडे सुरू करत असतो.
पण एक मिनिट, मी आहे ना लाडकी.
हो, खूप खूप खूप
आता बघा, आता आता बघा, आता बघा, हा परत.
म्हणजे माझं मुलीचं आणि बापाचं प्रेम व्हावं तसं झालंय आमचं या सिरियलमुळे, खरंच झालं.
करा करा, तुम्ही continue करा, आम्ही बघतच बसलो, रडू नका.
Seriously
I love you.
love you too. अशी गंमत असते.
आणि सेटवरही आम्ही असेच खेळतो.
काही काही गोष्टी आपल्याला खूप इन्व्हॉल्व करत असतात.
हा,
काही ही सिरियल करता करता खूप एकरूप झालो मी त्याच्याशी. आणि पण हो, येस येस येस,
ऍक्च्युली ऍक्च्युली मी जास्त लाडका आहे.
असं त्याचं म्हणणं आहे.
हो, दोघेही लाडके आहेत माझे खूप. आणि अभिषेक माणूस म्हणून चांगला आहे. आनंदी तर कशी असली तरी ती माझी मुलगी आहे ऑलवेज. म्हणजे मी सिरियल जरी सोडली तरी पण छान आहेत दोघे, खूप मजा आहे. आणि या लग्नाला आमच्या प्लीज.
हे आनंदी कुटुंब तुम्ही पाहिलंच असेल आणि आता आनंदी सार्थकचं लग्न आहे, त्यामुळे नक्कीच या आणि thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.